नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बघूया भारतातील समाजसुधारक यांच्याविषयी माहिती बघणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. राजा राममोहन राय यांनी कोणत्या प्रथेविरुद्ध आंदोलन केले? उत्तर आहे सतीप्रथा. प्रश्न नंबर दोन, तृतीय रत्न हे नाटक कोणी लिहिले? उत्तर आहे महात्मा फुले. प्रश्न नंबर तीन, राजर्षी शाहू महाराजांचे मूळ नाव काय होते? उत्तर आहे यशवंत. प्रश्न नंबर चार, केसरी वर्तमानपत्राची स्थापना कोणी केली? उत्तर आहे लोकमान्य टिळक. प्रश्न नंबर पाच, गोपाळ गणेश आगरकरांनी यांचे मूळ गाव कोणते होते? उत्तर आहे कराड. प्रश्न नंबर सहा, निष्काम कर्म मठाची स्थापना कोणी केली? उत्तर आहे महर्षी धोंडो केशव कर्वे. प्रश्न नंबर सात, स्त्री विचारवंती संस्था pune या संस्थेची स्थापना कोणी केली? उत्तर आहे पंडिता रमाबाई. प्रश्न नंबर आठ, दर्पण वृत्तपत्र कोणी सुरू केले? उत्तर आहे बाळशास्त्री जांभेकर. प्रश्न नंबर नऊ, आर्य समाजाची स्थापना कोणी केली? उत्तर आहे स्वामी दयानंद सरस्वती. प्रश्न नंबर दहा, कोणत्या संतांनी आपल्या कृतीतून सार्वजनिक स्वच्छतेचे महत्त्व जनतेस समजाविले? उत्तर आहे संत गाडगेबाबा. प्रश्न नंबर अकरा, संवाद कौमुदी वृत्तपत्र कोणी सुरू केले? उत्तर आहे राजा राममोहन रॉय. प्रश्न नंबर बारा, महात्मा ज्योतिबा फुले यांना हिंदुस्थानचा बुकर टी वॉशिंग्टन कोणी म्हटले? उत्तर आहे सयाजीराव गायकवाड. प्रश्न नंबर तेरा, राजर्षी शाहू महाराजांनी कोणत्या वर्षी घटस्फोटचा कायदा संमत केला? उत्तर आहे एकोणावीसशे वीस. प्रश्न नंबर चौदा, मराठी सत्तेचा उदय हा ग्रंथ कोणी लिहिला? उत्तर आहे न्यायमूर्ती रानडे. प्रश्न नंबर पंधरा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बौद्ध धर्माची दीक्षा कधी घेतली? उत्तर आहे एकोणावीसशे छप्पन. प्रश्न नंबर सोळा, आर्य महिला समाजाची स्थापना कोणी केली? उत्तर आहे रमाबाई रानडे. प्रश्न नंबर सतरा, सत्यार्थ प्रकाश हा ग्रंथ कोणी लिहिला? उत्तर आहे स्वामी दयानंद सरस्वती. प्रश्न नंबर अठरा, सेनापती बापट यांचे नाव काय होते? उत्तर आहे पांडुरंग महादेव बापट. प्रश्न नंबर एकोणावीस, महाराष्ट्राचे आद्य क्रांतिकारक कोण? उत्तर आहे वासुदेव बळवंत फडके. प्रश्न नंबर वीस, महात्मा गांधींचे राजकीय गुरु कोण होते? उत्तर आहे गोपाळकृष्ण गोखले. प्रश्न नंबर एकवीस, महात्मा फुले यांनी कोणत्या आयोगासमोर साक्ष दिली होती? उत्तर आहे हंटर आयोग. प्रश्न नंबर बावीस, राजर्षी शाहू महाराज एकोणावीसशे वीसला कुठे ब्राह्मणेतर परिषदेचे अध्यक्ष होते? उत्तर आहे हुबळी.
प्रश्न नंबर तेवीस, देशातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा सर्वात उंच पुतळा कुठे आहे? उत्तर आहे हैदराबाद. प्रश्न नंबर चोवीस, विधवा स्त्रियांच्या शिक्षणासाठी अनाथ बालिकाश्रम हे ही संस्था कोणी स्थापन केली? उत्तर आहे महर्षी धोंडो केशव कर्वे. प्रश्न नंबर पंचवीस, मुंबई प्रांतात देवदासी प्रतिबंधक परिषद कोणी भरवली? उत्तर आहे वीरा शिंदे. प्रश्न नंबर सव्वीस, महात्मा गांधी यांच्या आईचे नाव काय होते? उत्तर आहे पुतलीबाई. प्रश्न नंबर सत्तावीस, स्त्री पुरुष तुलना हे पुस्तक अठराशे ब्याऐंशीला कोणी लिहिले? उत्तर आहे ताराबाई शिंदे. प्रश्न नंबर अठ्ठावीस, संत ज्ञानेश्वरांचे संपूर्ण नाव काय होते? उत्तर आहे ज्ञानेश्वर विठ्ठलपंत कुलकर्णी. प्रश्न नंबर एकोणतीस, प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केली? उत्तर आहे डॉक्टर आत्माराम पांडुरंग. प्रश्न नंबर तीस, सत्सार हा ग्रंथ कोणी लिहिला? उत्तर आहे महात्मा फुले. प्रश्न नंबर एकतीस, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे मूळ गाव कोणते? उत्तर आहे अंबावडे. प्रश्न नंबर बत्तीस, राजर्षी शाहू महाराज यांनी उच्च शिक्षण कोठे घेतले? उत्तर आहे राजकोट. प्रश्न नंबर तेहतीस, हिंगणे येथील स्त्री शिक्षण संस्थेची स्थापना कोणी केली? उत्तर आहे महर्षी धोंडो केशव कर्वे. प्रश्न नंबर चौतीस, माझे सध्याचे प्रयोग हा ग्रंथ कोणी लिहिला? उत्तर आहे महात्मा गांधी. प्रश्न नंबर पस्तीस, उठा, जागे व्हा आणि ध्येयसिद्धी झाल्याशिवाय थांबू नका असा दिव्य संदेश भारतीयांना कोणी दिला? उत्तर आहे स्वामी विवेकानंद. प्रश्न नंबर सत्तीस छत्तीस, आकाशवाणी ही कविता कोणी लिहिली? उत्तर आहे रवींद्रनाथ टागोर. प्रश्न नंबर सदोतीस, स्वामी विवेकानंदांचे मूळ नाव काय होते? उत्तर आहे नरेंद्रनाथ दत्त. प्रश्न नंबर अडतीस, संत गाडगेबाबांचा ज जन्म कधी झाला? उत्तर आहे तेवीस फेब्रुवारी अठराशे शहात्तर. प्रश्न नंबर एकोणचाळीस, कृष्णकाठ हे आत्मचरित्र कोणाचे आहे? उत्तर आहे यशवंतराव चव्हाण. प्रश्न नंबर चाळीस, पावनधाम आश्रम कोणी स्थापन केले? उत्तर आहे आचार्य विनोबा भावे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला like करा, आपल्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ शेअर करा, चॅनलला subscribe करायला विसरू नका, जेणेकरून आपल्या चॅनलवरील नवीन व्हिडिओची अपडेट तुम्हाला सर्वात पहिले मिळेल. धन्यवाद.